नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की घेवडा किंवा जे वालवड आहे त्या वालवडची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. काही एरिया असे आहे की त्या ठिकाणी जे घेवडा वाल आहे या घेवडा वालाची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते आणि चांगल्या पद्धतीने त्याला मार्केटसुद्धा भेटलं. तर शेतकरी बंधूंनो, हे जे पीक आहे हे पीक साधारणपणे तारेवरचं वेलवर्गीय शेंगा पीक आहे, भाजी पीक आहे. तर याची जे लागवड आहे ती लागवड करताना जमिनीची निवड, त्याच्यानंतर निवडलेली जी जमीन आहे त्या जमिनीची मशागत, मशागत केल्यानंतर बाकी जे शेणखत आहे त्या शेणखताचा कसा वापर करायचा, खाली शेणखत टाकलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर लागवड करताना किती फुटावरती लागवड करावी, ठिबक आणि मल्चिंग. त्याच्यानंतर मल्चिंग केल्यानंतर हा जो मंडप आहे मंडप उभा करणं गरजेचं आहे. पण सुरुवातीला लागवड करून काय करावं लागतं, आपल्याला ते जे पीक आहे ते पीक वरती आणावं लागतं. वरती आणल्यानंतर आपल्याला काय करावं लागतं, मंडप तयार करावा लागतो. तर हा मंडप तयार केल्यानंतर हे जे पीक आहे हे पीक तारीवरती चढावं लागतं, नंतर त्याला फुलं वगैरे सेटिंग लागते. हे त्याच्यावरती येणारे कीड असेल, रोग असतील, या सगळ्यांचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं याविषयीचा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर शेतकरी बंधूंनो, वालवड हे वेलवर्गीय शेंगा एक महत्त्वाचं पीक आहे आणि याची जी लागवड आहे ती लागवडीसाठी जी माती ती माती कशा पद्धतीची पाहिजे, तर वालवड पिकाला हलकी, मध्यम आणि पाण्याचा निचरा होणारी चांगली जी माती आहे ती माती चांगली मानवते या पिकाला. मातीचा किंवा जमिनीचा जो pH आहे तो 6 ते 7.5पर्यंत जर असला तर हे पीक चांगलं येतं. आता जर हवामानाचा जर विचार केला तर हे पीक कोरडवाहू क्षेत्रात सुद्धा चांगलं येतं, त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये सुद्धा चांगलं येतं. पेरणीसाठी योग्य जे तापमान आहे साधारणपणे 25 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान जर असलं तर या पिकाला जी वाढ आहे ती वाढ चांगली होते या हवामानामध्ये. त्याच्यानंतर पेरणी कधी केली पाहिजे, तर साधारणपणे जूनपासून पुढं, म्हणजे जे उन्हाळ्याचं जे तापमान आहे ते तापमान कमी झाल्यानंतर जून, जुलै, ऑगस्टमध्ये सुद्धा याची लागवड केली जाते. आणि लागवड करत असताना बीज प्रक्रिया जर केली तर या पिकाची जी सुरुवातीची जी वाढ आहे ती वाढ चांगली होती. याच्यामध्ये जे वालवड पीक आहे या पिकाच्या काही हायब्रिड वाण आहेत, हायब्रिड जाती आहेत, त्याच्यामध्ये श्रीवल्ली, कृष्णा, श्वेता, लक्ष्मी, सपना, त्याच्यानंतर काकडीवाल, त्याच्यानंतर वालवड 1, वालवड 2, त्याच्यानंतर 183, सरपंच, अशा अनेक त्याच्यामध्ये वाण त्याच्यामध्ये येतात. तर त्याच्यामध्ये कुठलाही चांगला वाण करू शकता. 183चे चांगले रिझल्ट आहे. त्याच्यानंतर व्हायरस रेझिस्टन्ससुद्धा काही व्हरायटी आहेत त्यासुद्धा आपण करू शकता. त्याच्यानंतर जे पीक लागवड करण्या अगोदर जे खत आहे, खत व्यवस्थापन कसं केलं गेलं पाहिजे, तर शेतकरी बंधूंनो, पेरणीपूर्वी जमिनीला शेणखत देणं गरजेचं आहे. हे प्रत्येक पिकालाच असतं. शक्य असेल तर आपण शेणखत दिलं गेलं पाहिजे. आणि लागवडीनंतर साधारणपणे 20 ते 25 दिवसांनी जर बेसल डोस टाकलेला नसेल तर 25 किलोग्राम नत्र, 50 किलो फॉस्फरस आणि 25 किलो पोटॅश असं NPKचा जर डोस दिला आणि याचबरोबर गरज पडल्यास खालून जमिनीतून मायक्रोन्युट्रिएंट जर दिलं तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला याचा फायदा होतो. म्हणजे जे पीक आहे ते पीक हिरवंगार, लसलशीत आणि वाढ झपाट्याने होत असते. त्याच्यानंतर लागवडीनंतर पाणी व्यवस्थापन आहे. या पाणी व्यवस्थापनाचा जर विचार केला तर पेरणीच्या वेळी 8 ते 10 दिवसांनी रेग्युलरपणे पाणी द्यावं. फुलं येण्याच्या काळामध्ये पाण्याचा झटका बसू नये, पाण्याची जी योग्य मात्रा आहे ती मात्रा राखावी. जर पाण्याचा जर झटका बसला फुलोऱ्याच्या काळामध्ये तर फुलगळ होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं काय होतं की पाणी व्यवस्थापन हे सुद्धा करणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये जर आपण हे पीक घेत असाल तर जास्त पाण्याची गरज भासत नाही, पण पाण्याने जर पावसाने जर उघड दिली किंवा मोठा गॅप पडला पावसामध्ये तर रेग्युलरमध्ये वापसा बघून आपण पाणी दिलं गेलं पाहिजे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की तण व्यवस्थापन. आता शेतकरी बंधूंनो, लागवडीनंतर पहिल्या 20-25 दिवसामध्ये तण काढणं गरजेचं असतं आणि जसजशी पुढं तण दिसेल तर त्या पद्धतीने वापरलं, तणनाशकाचा वापर केला तरी चालतं, परंतु ते झाडावरती किंवा पिकावरती उडणार नाही याची आपण काळजी घेतली गेली पाहिजे. जमिनीतलं तण वरच्यावर काढत राहिलं तर याच्यामुळे काय होतं की जे पीक आहे त्या पिकाचा जो फुलं आल्यानंतर जी शेंग येत असते त्या शेंगावरती आळी तणामुळे जास्त प्रमाणामध्ये होत असते. तर आपण तण व्यवस्थापन केलं की त्या आळीचा बंदोबस्त ऑटोमॅटिक होत असतो. कीड रोगाचं जर व्यवस्थापन जर आपण बघितलं तर याच्यावरती लाल भुंगा, पांढरी माशी, आळी, पानं खाणारी आळी, नाग आळी आणि शेंग पोखरणारी आळी यासारखे जे किडे आहेत त्या किडींचा याच्यावरती प्रादुर्भाव होत असतो. जैविक किंवा रासायनिक जे एकात्मिक कीड व्यवस्थापन आहे, कीड आणि रोग व्यवस्थापन आहे, याचा जर वापर जर आपण केला तर यालासुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं व्यवस्थापन करता येतं. म्हणजे कीड आणि रोग जर नाही आले तर आपलं जे उत्पादन त्या उत्पादनामध्ये वाढ होते आणि उत्पादनामध्ये वाढ झाल्यानंतर जे आर्थिक जे आपलं वाढ आहे ती वाढ होत असते. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे फुलं येण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, कारण फुलं चांगले लागले, शेंगा जर चांगल्या लागल्या तर आपल्याला त्याचं उत्पादन चांगलं होतं. लागवडीनंतर साधारणपणे 40 ते 45 दिवसांनी फुलारा येत असतो आणि या काळामध्ये पिकाला पाणी आणि जे अगोदर दिलेले जे खतांची मात्रा आहे त्याची गरज भासते आणि चांगलं फुलं लागतात. काही फवारण्या आहेत त्या फवारण्यासुद्धा आपण केल्या गेल्या पाहिजे. त्याच्यानंतर फुलं लागून झाल्यानंतर शेंगा लागण्याच्या कालावधीमध्ये फुलोऱ्यानंतर 15-20 दिवसामध्ये शेंगा तयार होतात. कवळ्या शेंगा तोडल्या जातात, तोडणी करतात आणि त्या मार्केटला काय केलं जातं, पोहोचवल्या जातात. आणि त्याच्यामुळे काय होतं की जे चांगल्या प्रतीचे जे शेंगा आहेत ते शेंगा येणं गरजेचं असतं, जास्तीत जास्त फुलं लागणं गरजेचं असतं. आणि आपण ज्या वरती जे सांगितलेली फवारणी ती फवारणी जर केली तर आपल्याला याच्यामध्ये चांगलं उत्पादन आपल्याला मिळून येतं, चांगले फुलं लागतात, चांगल्या शेंगा येतात, चांगल्या क्वालिटीचे शेंगा येतात. काढणी प्रक्रिया जर म्हणलं तर शेंगा लागल्यानंतर त्या हाताने तोडाव्यात. काढण्यानंतर शेंगांची जी निवड आहे ती निवड केली जावी. किडीच्या खराब झालेल्या किंवा निबर झालेल्या जे शेंगा आहेत त्या शेंगा साईडला काढून निवड करून त्या बाजारामध्ये पाठवल्या जातात. वालवडी वेलवर्गीय शेंगांचं जे पीक आहे त्या पिकाचं प्रति हेक्टर उत्पादन जर बघितलं आपण तर साधारणपणे सरासरी 15 ते 20 टनापर्यंत मिळू शकतं जर चांगलं व्यवस्थापन केलं तर. काही शेतकरी बांधव काय करतात की शेंगा निबारून शेंगा सुकून त्याचे दाणे काढून सुद्धा वाळवले जातात. अशा पद्धतीने ही वेलवर्गीय पिके, या पिकामधून आपल्याला चांगले आर्थिक उत्पन्नसुद्धा मिळू शकतो. साधारणपणे 100-125पर्यंत सुद्धा बाजार असतात, पण 30-35 रुपयाच्या पुढं जर की 30-35 रुपये किलोच्या पुढं जर हे पीक गेलं, हे शेंगा जर गेल्या तर आपल्याला याच्यातून चांगलं उत्पादन भेटतं. आणि हे कंटिन्यू जर याचं योग्य व्यवस्थापन केलं, खताचं व्यवस्थापन असेल, रोग किडीचं व्यवस्थापन असेल, याच्यावरती व्हायरसचा एक मोठा प्रादुर्भाव होत असतो, तर त्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवेलच. परंतु त्याला जर आपण योग्य पद्धतीनं जर काळजी घेतली, जे सूक्ष्म अन्नद्रव्य त्यांचा योग्य वेळी फवारणी जमिनीतून दिलं गेलं, वॉटर सोल्युबल काही खतं आहेत शेंगा पोचण्याच्या काळामध्ये, फुल लागण्याच्या काळामध्ये हे जर दिलं गेलं तर त्याची वाढ चांगली होत असते. याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा येतो की शेंडे खुडणं, शेंडे खुडले गेले पाहिजे, ज्याच्यामुळे काय होतं की शेंगांची जास्तीत जास्त लागण होत असते झाडाला, फुलं जास्त येत असतात, तर तो शेंडा मारला गेला गेला पाहिजे. हे सगळं व्यवस्थापन एकत्रितपणे जर केलं तर नक्कीच हे जे पीक आहे हे पीक आपल्या
तर शेतकरी बंधूंनो, हे जे वालवड पीक आहे, हे वालवड पिकाचं संपूर्ण व्यवस्थापन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा काही शंका असतील तर, आणि या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, चला आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.